अनिकेत कोथळे खून खटल्याने 8 वर्षापूर्वी संपूर्ण देश हादरवून सोडला होता. अनिकेत कोथळे खून खटल्याची सुनावणी आता अंतिम टप्प्यात आले. विशेष सरकारी वकील खासदार उज्ज्वल निकम यांनी शुक्रवारी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे अंतिम युक्तिवादास प्रारंभ केलाय. पुढील सुनावणीसाठी 18 नोव्हेंबर तारीख दिली आहे. या दिवशी ॲडव्होकेट निकम हे स्वतः हजर राहणार आहेत. सांगली शहर पोलिसांनी 8 वर्षापूर्वी एका गुन्ह्यात संशयित म्हणून बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक युवराज कामटे याला अटक केले. मारहाण करून त्याचा खून केल्यानंतर मृतदेह घाटात नेऊन जाळला होता. याबाबत बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक युवराज कामटे याच्यासह साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. सीआयडीने याचा तपास करून आरोपपत्र दाखल केले. या खटल्याची सुनावणी आता अंतिम टप्प्यात आले. सध्या अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश SR Padwal यांच्यासमोर सुनावणी सुरू आहे. शुक्रवारी विशेष सरकारी वकील निकम हे व्हीसीच्या माध्यमातून न्यायालयासमोर हजर होते. त्यांनी प्राथमिक स्वरूपात अंतिम युक्तिवादास प्रारंभ केलाय. सरकार पक्षाने या खटल्यात 31 साक्षीदारांची पडताळणी केली. त्यामध्ये 3 प्रत्यक्षदर्शी असे साक्षीदार आहेत. तसेच सरकार पक्षाकडे अतिरिक्त कबुली जबाब देखील आहेत, अशी माहिती ॲडव्होकेट निकम यांनी न्यायालयाला दिली. खटल्यातील सविस्तर युक्तिवाद हा प्रत्यक्षात कागदपत्रांची पाहणी करून करणे आवश्यक आहे. त्यामुळे पुढील तारीख मिळण्याची विनंती ॲडव्होकेट निकम यांनी केले. त्यानुसार पुढील सुनावणीसाठी 18 नोव्हेंबर तारीख देण्यात आले. 18 रोजी ॲडव्होकेट निकम स्वतः हजर राहणार आहेत. शुक्रवारी सुनावणीवेळी मुख्य तपास अधिकारी पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी, सीआयडीचे प्रमोद नलावडे, मुख्य जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे न्यायालयात उपस्थित होते.